Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रेशन कार्डवर मोफत धान्य देणाऱ्या मोदी सरकारच्या धैर्यशील मानेंना निवडून द्या, खासदार डॉक्टर अनिल बोंडे. रेशन कार्डवर मोफत धान्य देणाऱ्या मोदी सरकारला पुन्हा संधी देण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केले. अशीच ठाम भूमिका माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी व्यक्त केली. ते शहरातल्या झोपडपट्टीवासियांचा मेळावा रवी रजपुते सोशल फाउंडेशनतर्फे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात खासदार बोंडे व हाळवणकर बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक मेळाव्याचे संयोजक माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी केले. ते म्हणाले, झोपडपट्टीवासीय अनेक भागात नागरी सुविधा करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या निधीचा मोठा उपयोग झाला आहे. झोपडपट्टी भागात सध्याच्या आहे त्या जागेवर घरे बांधून मिळावीत ही मागणी पूर्ण होण्यासाठी खासदार माने यांना प्रचंड मतांनी सगळ्यांनी विजयी करावे, असे आवाहन रवी रजपुते यांनी केले. केंद्रात मोदींची म्हणजेच भाजपची सत्ता आल्यावर देशाच्या विकासात आमूलाग्र बदल झाले आहेत. आता तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी झोपडपट्टी भागातील जनतेने जीवाचे रान केले पाहिजे, असेही खासदार बोंडे व माजी आमदार हाळवणकर यांनी स्पष्ट केले. यावेळी विलास गाताडे, अमित गाताडे, माजी नगरसेवक नरेश नगरकर, सौ गीता जगताप, सौ अनिता कांबळे, दीपक ढेरे, श्रीकांत कांबळे, शिवाजी जगताप, श्रीनिवास कांबळे, झाकीर जमादार, युवा नेते रोहित रजपुते, नारायण येरगुंटला, नागुबाई लोंढे, सचिन नेसूर, आप्पा कांबळे, आबा उबाळे, रेखा थोरात, श्रीनिवास फुलपाटी, सागर निर्मळे, रामदीन सुरेश, दत्ता चव्हाण, सुरसिंग मिनेकर, शांताराम लाके, पांडुरंग लाके, अमोल कविशील आदींसह झोपडपट्टीतील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.